तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पुष्पोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हजारो नाशिककरांनी विविध रंगी फुले पाहण्यासाठी गर्दी केली होती. यानिमित्त घेण्यात आलेल्या कवी संमेलनात पंच्याहत्तर कवींनी कविता सादर केल्या. त्यालाही नाशिककर यांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली. पुष्पोत्सवास नाशिक कवींनी पाणी, फुले, झाडे या विषयांवर कविता सादर केल्या. कवितांनी पुष्पोत्सव फुलवला. पुष्पोत्सव आणि काव्य मैफिलीला नाशिककर रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. तसेच प्रवेशद्वारावर वर्णनात आलेल्या फुलांची आकर्षक कामं व प्रांगणातील सेल्फी पॉईंट नाशिककरांचं खास आकर्षण ठरत आहे. मिनिचर लँडस्केपिंग, वेगवेगळ्या जातीच्या फुलांची कार्यालयाच्या तिन्ही मजल्यावर विविध गटांची मांडणी पाहण्यासाठी सकाळी नऊ वाजेपासूनच नाशिक महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये गर्दी झाली होती.
आमच्या ह्या पुष्प महोत्सवाला भेट दिलेली आहे आणि या महोत्सवाला गेल्या दोन दिवसापासून हजारोच्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या नाशिककरांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की अतिशय चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपण या पुष्प महोत्सवाला दिलेला आहे. आता कालच मी सांगितलं की आपण साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवपासून हा पुष्प महोत्सव साजरा करत आहोत, परंतु यावर्षीचा हा जो महोत्सव आहे तो आगळा वेगळा महोत्सव आहे आणि आपल्या हजेरीने या महोत्सवाला खरोखरच एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि या सिनेकलाकारांना सुद्धा आता त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी पण अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत की अतिशय सुंदर पुष्पोत्सव आपण इथं हा आयोजित केलेला आहे. असाच पुष्पोत्सवाला दरवर्षी आपण प्रतिसाद द्यावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि वृक्ष संवर्धनाने आपलं nashik शहर स्व-, स्वच्छ आणि सुंदर करावं अशी एक अपेक्षा बाळगतो.
इन्व्हाइट केलं, तुम्ही इन्व्हाइट केलं म्हणून तर आज आम्हाला एवढा गोड कार्यक्रम बघायला भेटतोय. म्हणजे मी तर पहिल्यांदाच एवढी फुलं बघितली असतील, अ, जे अ, तीन मजले अ, अ, र- म्हणजे ठेवलेलं आहे, त्याचं प्रदर्शन आहे आणि नुसती फुलंच नाहीत तर वेगवेगळ्या म्हणजे ना मगाशी मी एक बघितलं कवटाचं हे बनवलेलं, शोपीस बनवलेलं, म्हणजे ब- कवटाचंच नाही पानांचं फुलांचं वेगवेगळ्या ह्याचं बनवलेलं. म्हणजे त्यांची क्रिएटिव्हिटी एवढी होती की अ, माणूस गंडलच की बघून हे खरोखर आहे का हे, म्हणजे प्रत्येक ह्याला विचारायला लागत होतं की हे ओरिजिनल फुले की बनवलंय म्हणून. ही कला नाशिककरांनी चांगलीच अ, सादर केली आहे. आणि मध्ये येताना हे पण पाहिलं मी की अ, मूर्त्या बनवलेल्या हातानीच आणि त्यावर कविता देखील केलत्या की आधारित स्त्रीच्या जीवनावरती. म्हणजे अ, हे मी सोपं नाही समजणार की मूर्ती बनवून कविता पण करणं, म्हणजे अ, डबल कला अंगात असणं नाशिककरांच्या.
की पुष्पोत्सवात जायचं तेव्हा मी मुद्दामून काही बघितलं नव्हतं, पाहिलं नव्हतं. बघ म्हणलं बघूयात काय आहे. आणि खरोखर इथे येऊन मला एक सुंदर सरप्राईज मिळालं. एवढा भव्य पुष्पोत्सव असेल असं मला खरोखर वाटलं नव्हतं. या हे पहिलंच वर्ष आहे पुष्पोत्सवात यायचं आणि मला आवडेल पुष्पोत्सवात प्रत्येक वर्षी यायला, कारण का इतकं प्रसन्न आणि टवटवीत वाटतंय लिटरली. सो तुम्हाला सर्वांना भेटूनही खूप छान वाटतंय आणि नाशिकची क्रिएटिव्हिटी खरंच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही खूप प्रकारची फुलं बघितली त्यानिमित्ताने, नंतर ड्राय फ्लावर्सनी बनवलेली वेगवेगळी शो पीसेस बघितली, मिनिएचर्स बघितली आणि काय काय वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीज बघितल्या. खरोखर हे खूप इन्स्पायरिंग आहे का कलाकाराला हे सगळं जेव्हा तुम्ही बघता तेव्हा.
वेगळाच माहोल आहे, एक वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन बघायला मिळालं, कारण मुंबईमध्ये साधारणतः असं काही बघायला मिळत नाही आम्हाला आणि आमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तर नक्कीच नाही बघायला मिळत. उत्तम प्रतिसाद आहे सगळ्या नाशिककरांचा आणि म्हणजे खरंच सुंदर वाटतंय, एवढंच बोलेन. Thank you.
फक्त मोबाईलमध्ये बघितलं होतं की फुलांची इतकी सुंदर आरास किंवा इतकं सुंदर बुकेज वगैरे, आणि आज प्रत्यक्षात बघायला भेटलं तर खूप प्रसन्न वाटतंय आज या ठिकाणी. आणि एवढं असं उत्स्फूर्त वातावरण आहे. त्यानंतर सरांनी जसं सांगितलं की मागच्या वर्षी फक्त सातशे एंट्रीज होत्या आणि ह्या वर्षी जवळजवळ अठराशे एंट्रीज आहे. ते पण अठराशेवर क्लोज केलं त्यांनी म्हणून अठराशे एंट्रीज आहे, नाहीतर जवळजवळ पंचवीसशे एंट्रीजची संभावना होती. म्हणजे खरं तर या गोष्टीवर खरंच टाळ्या झाल्या पाहिजे, कारण नाशिककरांचा हा जो काही उत्साह आणि फुलांवरचं जे प्रेम आहे ते बघून आम्हालाही खूप प्रसन्न वाटलं, खूप आनंद.
जबाबदारी न्याय हक्काची.